मुंबईकडे जाणारी पुष्पक एक्सप्रेस रेल्वे पाचोरा ते परधाडे गावाच्या दरम्यान थांबविण्यात आली होती. यावेळी पुष्पक एक्सप्रेसमधील काही प्रवासी उतरून रुळावर उभे असताना या दरम्यान अचानक भरधाव येणाऱ्या एक्सप्रेस रेल्वे रुळावर उभे असलेल्या काही जणांना उडविल्याची धक्कादायक घटना आज दिनांक बावीस रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. यात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज दिनांक बावीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास पाचोरा ते परधाडे गावादरम्यान पुष्पक एक्सप्रेस जात असताना अचानक पुष्पक अचानक पुष्पक एक्सप्रेस ही जागेवर थांबली. रेल्वेत आग लागल्याची अफवा पसरल्याने पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवासी घाबरून एक्सप्रेसमधून बाहेर उतरून रुळावर उभे राहिलेत. मात्र त्या दरम्यान समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने रुळावर उभे असलेल्या प्रवाशांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येतंय, तर पाच ते सहा प्रवासी जखमी झाले असून याबाबत ठोस माहिती मिळालेली नाही. घटनास्थळी आठ रुग्णवाहिका रवाना करण्यात आल्याचे युनिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. घटनास्थळी गिरीश महाजन यांच्यासह पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डीसह रेल्वे प्रशासन दाखल झाले आहे. जखमींवर उपचार सुरू असून मदतकार्य सुरू आहे.